संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी बुद्धिबळपटू भाग्यश्री पाटील हिने पुणे येथे सुरू असलेल्या खुल्या महाराष्ट्र राज्य महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेत 8 फेऱ्यांअखेर 7 विजय आणि 1 ड्रॉसह 7.5 गुणांसह अपराजित राहिली. या स्पर्धेत एकूण 85 स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये राज्यातील 48 रँक आणि 37 अपरंकित आहेत. संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाची विद्यार्थिनी BASY ची भाग्यश्री पाटील हिने खालील खेळाडूंचा पराभव केला. अर्धे परिणिता 1429 चंद्रपूर, सावंत संस्कृती 1514 पालघर, उंडाळे श्रावणी 1581 पुणे, निहिरा कौल 1734 पुणे, आदिती योगेश कयाल 1801 पुणे, दिशा पाटील 1786 कोल्हापूर, राजराजेश्वरी देशमुख 1628 पुणे, तर दिव्या पाटील 1821 कोल्हापूर. स्पर्धेतील पहिले 4 खेळाडू भाग्यश्री पाटील जळगाव, दिव्या पाटील कोल्हापूर, अनुष्का बापू कोतवाल पुणे, सनी देशपांडे छत्रपती संभाजीनगर यांची राष्ट्रीय महिला बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. जुलैमध्ये चेन्नई येथे महाराष्ट्र संघाचे ती प्रतिनिधित्व करेल. तसेच भाग्यश्री आता 2 जून ते 13 जून दरम्यान अहमदाबाद येथे होणाऱ्या जागतिक ज्युनियर महिला बुद्धिबळ स्पर्धेत खेळणार आहे.